नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. काँग्रेस नेते Rahul Gandhi हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते आहेत की भारताचा विरोध करणारे नेते आहेत असा प्रश्न अनेकदा भारताच्या जनतेला पडलेला असतो. कधी चीनच्या कडेवर बसून तर कधी अमेरिकेच्या कडेवर बसून Rahul Gandhi भारताच्या विरोधात मुक्ताफळं उधळत असतात. त्यांची प्रतिमा एखाद्या स्टँडअप कॉमेडियनसारखी असली तरी त्यांच्या वक्तव्यामध्ये अनेकदा जालिम विष असतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी वक्तव्य केलं की भारताची अर्थव्यवस्था मृतवत झालेली आहे, म्हणजे डेड इकॉनॉमी असा त्यांनी शब्द वापरलेला आहे आणि त्यांच्या सुरात सूर मिसळून लगेच Rahul Gandhi तीच भाषा बोलू लागले. Rahul Gandhi आणि ट्रम्प या दोघांची एक समस्या आहे, त्यांना आकडे माहीत नसतात, आजूबाजूला काय घडतंय याचीसुद्धा त्यांना माहिती नसते. ट्रुथ सोशल हा Donald Trump यांच्या मालकीचा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आणि इथेच ते बकवास करत असतात. India is a dead economy ही मुक्ताफळंसुद्धा त्यांनी इथेच उधळलेली आहेत. त्यांचं ठीक आहे, ट्रम्प हे दुसऱ्या देशाचे नेते आहेत, भारताने त्यांना मनमानी करू दिली नाही, मुक्त व्यापार करारामध्ये त्यांना जे हवं आहे ते भारताने घडू दिलं नाही म्हणून ते चरफड करतायत. परंतु Rahul Gandhi यांचं काय? Rahul Gandhi ते या देशामध्ये जन्मले, इथेच मोठे झाले, इथेच त्यांना लौकिक मिळाला, इथे त्यांना सर्व काही मिळालं, तरीसुद्धा स्वतःच्या देशाच्या विरोधात ते गरळ कसे काय उगू शकतात? भारत ही मृत अर्थव्यवस्था निश्चितपणे नाही आहे, परंतु नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर भारताची अर्थव्यवस्था मृतवत होईल असा काँग्रेसचा होरा होता, परंतु ते घडलं नाही. अर्थशास्त्री पंतप्रधान कोण होते तर डॉक्टर मनमोहन सिंग होते. त्यांच्या काळामध्ये परिस्थिती काय होती? अर्थकारणाच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक जगामध्ये अकरावा होता आणि फ्रॅजिल इकॉनॉमी अशी भारताच्या अर्थकारणाची ओळख होती. ती ओळख बदलली नरेंद्र मोदी यांनी. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये देशाचं अर्थकारण डळमळत होतं, अर्थशास्त्री पंतप्रधान असून सुद्धा. कारण काय? कारण माताजी भाऊजी सगळेच लुटपाट करण्यामध्ये गर्क होते. यू पी ए सरकारच्या काळामध्ये रोज एक नवा घोटाळा उघड व्हायचा, मीडियामध्ये त्याचीच चर्चा व्हायची. देशाची तिजोरी कशी भरेल याच्यापेक्षा राजीव गांधी फाउंडेशनला जगभरातून कसा पैसा येईल याची चिंता सोनिया गांधी आणि त्यांच्या कुटुंबियांना होती. चीनसारख्या शत्रू देशांकडून या लोकांनी देणग्या घेतलेल्या आहेत, राजीव गांधी फाउंडेशनची तिजोरी भरलेली आहे. आता Rahul Gandhi आणि त्यांच्या कुटुंबियांची परिस्थिती काय आहे? देशाच्या सत्तेची सूत्र हातातून निसटलेली आहेत, सत्ता नाही त्याच्यामुळे पैशाचा ऊग गाठलेला आहे, मुजुरी करता येत नाही. एकेकाळी काय परिस्थिती होती? पंतप्रधानांनी काढलेला वटहुकूम फाडून टाकण्याची क्षमता Rahul Gandhi यांच्यामध्ये होती. आता त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की न्यायालयाच्या चकरा माराव्या लागत आहेत, ज्यांची बदनामी केली त्यांची हात जोडून माफी मागावी लागते आणि हे सगळं घडतंय एकमेव माणसामुळे. त्या माणसाचं नाव नरेंद्र मोदी आणि त्याच्यामुळे Rahul Gandhi नेहमी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात बरळत असतात. परंतु मोदींचा विरोध आणि देशाचा विरोध याच्यामध्ये काहीतरी फरक आहे याचं भानसुद्धा आता Rahul Gandhi यांना उरलेलं नाही आहे आणि त्यांच्या दुर्दैवाने त्यांच्या आजूबाजूला जी चाटुकार आणि गुलामांची फौज आहे, म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये एकही असा शहाणा नेता नाही आहे जो Rahul गांधींना हे सांगेल की तुम्ही जे बोलताय ते देशाच्या विरोधात जाणार आहे, देशाच्या जनतेला हे आवडणार नाही आहे. मागे Rahul Gandhi असं म्हणाले होते की India is not a nation, India is union of state. म्हणजे Rahul Gandhi यांच्या मेंदूमध्ये कोणता केमिकल लोचा झालेला आहे कळत नाही, ते वाटेल ते बळत असतात आणि त्यांच्या विधानांवर त्यांचे चाटुकार टाळ्या पिटत असतात. काँग्रेसमध्ये दिग्गज नेते आहेत, परंतु या सगळ्या नेत्यांच्या बुद्धिमत्तेने Rahul Gandhi यांच्या चरणावर असं काही लोटांगण घातलेलं आहे की Rahul Gandhi यांच्या तोंडून जे काही बाहेर पडतं त्याचं यांना कौतुक वाटतं. ते देशाच्या विरोधात असलं तरी, देशाचा सत्यानाश करणारं असलं तरी. Rahul Gandhi यांच्या विधानाचा वापर कोण करतं तर अमेरिका, चीनसारखे देश. पाकिस्तानमध्ये तर Rahul Gandhi हिरो आहेत. संसदेमध्ये त्या दिवशी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये पाकिस्तानच्या ट्रिब्यूनमध्ये जो Rahul Gandhi यांची प्रशंसा करणारा किंवा त्यांच्या विधानाचा आधार घेऊन भारताला जोडणारा जो लेख होता तो भाजपचे खासदार संबित पात्रा यांनी सभागृहामध्ये झळकवला. ते असं म्हणाले की हे पाकिस्तानचे हिरो आहेत, परंतु पाकिस्तानचे जे हिरो असतात ते भारतामध्ये खलनायक असतात, याचं भान तरी Rahul Gandhi यांनी राखणं गरजेचं आहे. आता वळू तथ्यांकडे. ट्रम्प म्हणालेत की India is a dead economy. वास्तवात परिस्थिती काय आहे? I am F असो किंवा वर्ल्ड बँक या दोन्ही संस्थांनी भारताच्या अर्थकारणाची वारंवार स्तुती केलेली आहे. कधी असं म्हटलं आहे की जागतिक अर्थकारणाचं इंजिन म्हणजे भारत, तर कधी असं म्हटलं आहे की भारत हा जगासाठी आशेचा किरण आहे. त्याच I am एफने म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जो ताजा अहवाल जाहीर केलेला आहे तो त्याच दिवशी जाहीर केला ज्या दिवशी ट्रम्प यांनी त्यांच्या सोशल मीडियावर ही बकवास केली होती की India is a dead economy. त्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की जगाच्या ज्या अर्थव्यवस्था आहेत, जे देश आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात वेगाने आगेकूच करणारी अर्थव्यवस्था भारताची राहील. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताचा जो अपेक्षित विकास दर आहे तो सहा पॉईंट चार टक्के एवढा आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा भारताची प्रगती अशाच प्रकारे राहील. आता I am F ही काय भारताची तरफदारी करणारी किंवा भारताच्या प्रभावाखाली असलेली संस्था नाही आहे. उलटपक्षी या I am एफवर अमेरिकेचा जबरदस्त पगडा आहे. आपल्याला माहिती आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला जेव्हा भारताने तुडवलं त्याच्यानंतर पाकिस्तानची परिस्थिती अत्यंत वाईट झाली होती. पाकिस्तानला हातात कटोरा घेऊन I am एफकडे जावं लागलं, कर्जाची भीक मागावी लागली आणि अमेरिकेच्या दबावामुळे I am एफने पाकिस्तानला सात अब्ज डॉलरचं कर्ज देऊ केलं. म्हणजे I am एफवर अमेरिकेचं किती वर्चस्व आहे हे स्पष्ट करणारी ही घटना आहे. आणि त्या I am एफने भारताच्या अर्थकारणाची तारीफ केलेली आहे, भारताचं अर्थकारण जगामध्ये सगळ्यात वेगाने आगेकूच करते अशी प्रशंसा केलेली आहे. आता I am एफने जे भाकीत केलेलं आहे त्याच्यामध्ये भारताबद्दल तर आपण बोललोच, चीन आणि अमेरिकेची परिस्थिती काय असेल याच्याकडे सुद्धा आपण लक्ष देऊ. I am एफने असं म्हटलं आहे की चीनचा जो अपेक्षित दर आहे तो आधी I am एफने असं म्हटलं होतं की तो तीन पॉईंट सात टक्के इतका विकास दर असेल, परंतु आता I am एफने आपले आकडे बदललेले आहेत आणि हा विकास दर चार पॉईंट एक टक्के असेल असं जाहीर केलेलं आहे. अमेरिकेची परिस्थिती तर खूपच वाईट आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये अमेरिकेचा विकास दर एक पॉईंट नऊ टक्के इतका असेल आणि त्याच्या पुढच्या वर्षी हा विकास दर अधिकच खालावणार, म्हणजे तो एक पॉईंट दोन टक्के असेल असं I am एफने जाहीर केलेलं आहे. याचा अर्थ असा की ट्रम्प काही बडबडत असले तरी त्यांचा देश ज्या वेगाने प्रगती करतोय त्या वेगाच्या तुलनेमध्ये भारताची जी प्रगती आहे ती तिपटीपेक्षा जास्त आहे आणि पुढच्या वर्षी अमेरिकेची परिस्थिती सध्या आहे त्याच्यापेक्षा अधिक खालावणार अशा प्रकारची शक्यता आहे. परंतु ते ट्रम्प आहेत, त्यांच्या तोंडाला येईल ते बोलत असतात, ते सत्य असलं तरी आणि असत्य असलं तरी. आणि त्यांची एक विशेषता आहे, त्यांनी जे काही म्हटलं आहे त्याच्यामध्ये कोण जर दुरुस्ती करायला गेलं, त्यांची चूक दाखवायला गेलं तर ते त्यांना अजिबात आवडत नाही. म्हणजे सेम Rahul Gandhi यांच्यासारखं. Rahul Gandhi यांना कसं त्यांनी जे बोललं आहे ते गोडगोड आहे असं सांगणारे चाटुकारच आवडतात. ट्रम्प यांची परिस्थितीसुद्धा तशीच आहे आणि त्याच्यामुळे Rahul Gandhi यांनी ट्रम्प यांनी केलेलं जे विधान आहे ते लगेच डोक्यावर घेतलं आणि त्या विधानाचा वापर करून ते नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करायला लागले. आता Rahul Gandhi आणि ट्रम्प यांच्या हताशेचं कारण समजून घ्या, ज्या हताशेतून त्यांनी ही विधानं केलेली आहेत. Rahul Gandhi वय वर्ष छप्पन्न, गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांना वारंवार लॉन्च करण्याचे प्रयत्न झाले. म्हणजे इस्रोला जर कंत्राट दिलं असतं तर कदाचित त्यांचं लॉन्चिंग यशस्वी झालं असतं, परंतु चाटुकार काँग्रेस नेत्यांच्या हाती त्यांचं लॉन्चिंग असल्यामुळे Rahul Gandhi वयाच्या छप्पन्नाव्या वर्षीसुद्धा लॉन्चच होत नाहीत, अशा प्रकारे त्यांची परिस्थिती झालेली आहे. Rahul Gandhi सतत अपयशी ठरतायत, ना त्यांना वैयक्तिक यश येत आहे ना ते आपल्या पक्षाला यशस्वी करू शकतात. प्रदीर्घ काळ Rahul Gandhi यांची हीच परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला ट्रम्प यांची परिस्थिती काय? ट्रम्प सत्तेवर आहेत, परंतु सत्तेचं सुख त्यांना लाभत नाही, कारण चीन असो, रशिया असो किंवा भारत असो, कोणताही मोठा देश त्यांना किंमत द्यायला तयार नाही आहे. ट्रम्प यांनी भारताला चेपण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते त्यांना शक्य होताना दिसत नाही आहे. ट्रम्प यांनी भारताच्या डोक्यावर बंदूक ठेवली, धमकावण्याचा प्रयत्न केला, भारताला झुकवण्याचा प्रयत्न केला, परंतु भारत झुकत सुद्धा नाही आहे, वाकत सुद्धा नाही आहे आणि दबत सुद्धा नाही आहे. आणि त्यामुळे ट्रम्प यांना प्रचंड हताशा आलेली आहे. आपलं राजकारण यशस्वी होत नाही आहे म्हणून ट्रम्प यांची प्रचंड चिडचिड चाललेली आहे आणि म्हणून रणनीतीचा भाग म्हणून ते भारताच्याबद्दल वाटेल ते बोलतायत आणि पाकिस्तानसारख्या कटोरा फेम देशाबद्दल ते चांगलं बोलतायत, या देशाला कुरवाळण्याचा प्रयत्न करतायत, या देशाबरोबर अमेरिका भागीदारी करणार आहे अशा प्रकारची विधानं करतायत. स्वतःच्या जन्मदात्या आणि सज्जन बापाचा तिरस्कार करायचा आणि शेजारच्या दारू पिऊन तर्राट असलेल्या बेवड्या काकाचा आदर करायचा, त्याच्याशी गोडगोड बोलायचं, अशी Rahul Gandhi यांची परिस्थिती आहे. Rahul Gandhi हे या देशाचे आहेत का असा प्रश्न अनेकदा त्यांचं वर्तन पाहून मनामध्ये निर्माण होतो. डोकलामचा संघर्ष जेव्हा सुरू होता तेव्हा Rahul Gandhi गपचूप उठतात, चिनी राजदूताला भेटतात, त्याच्याशी गोपनीय अशा प्रकारची चर्चा करतात. Rahul Gandhi जेव्हा जेव्हा परदेशात जातात तेव्हा भारत विरोधी मानसिकता असलेल्या लोकांच्या गाठीभेटी घेतात, त्यांना मिठ्या मारताना दिसतात. Rahul Gandhi अगदी तीर्थयात्रेला जरी गेले, म्हणजे कैलास मानस यात्रेवर ते गेले होते आणि या यात्रेमध्ये सुद्धा त्यांनी काही संशयास्पद गाठीभेटी घेतल्या अशा प्रकारचा संशय व्यक्त करण्यात येत होता. अशा अनेक बातम्या प्रसिद्ध सुद्धा झाल्या. कोणत्याही देशाचं अर्थकारण त्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं आणि Rahul Gandhi यांच्यासारखा नेता जो देशाच्या अर्थकारणाच्या विरोधात गरळ ओकतो ते ऐकल्यानंतर असं म्हणावंसं वाटतं, Rahul Gandhi हे शरीराने अत्यंत दणकट आहेत, मजबूत आहे शरीर त्यांचं, बहुतेक रोज व्यायाम करत असावेत. त्यांनी तसे काही व्यायाम बुद्धीसाठी करावेत, काही वर्तमानपत्र वाचावेत, काही आर्थिक अहवाल वाचावेत, जेणेकरून जगामध्ये जे काही घडतं आहे ते त्यांच्या कानावर येईल, ते त्यांच्या मेंदूतसुद्धा शिरेल, त्यांच्या मेंदूला थोडीशी चालना मिळेल. कारण बाकी चाटुकारांचं ऐकून Rahul Gandhi यांचा मेंदू खराब झाला आहे अशा प्रकारचं चित्र त्यांच्या विधानानंतर अनेकदा जनतेच्या मनामध्ये निर्माण होताना दिसतं. त्यांना आणि Rahul Gandhi यांच्या आसपास असलेल्या चाटुकार काँग्रेस नेत्यांना एक नम्र आणि अत्यंत कळकळीची विनंती आहे. शरीरामध्ये रक्तामध्ये एखादं व्हिटॅमिन कमी झालं तर त्या व्हिटॅमिनचं प्रमाण वाढवण्यासाठी काही गोळ्या घेतात, काही औषधं घेतात. डी व्हिटॅमिन कमी झालं तर त्याच्या गोळ्या आहेत, झिंक कमी झालं तर त्याच्या गोळ्या आहेत. तसं शरीरातलं राष्ट्रभक्तीचं प्रमाण जेव्हा धोकादायक पातळीपर्यंत खालावतं ते वाढवण्यासाठी नेमक्या कोणत्या गोळ्या आहेत, कोणती औषधं आहेत याची जरा माहिती घ्यावी आणि Rahul Gandhi यांना दिवसातून तीन वेळा या औषधांचे डोस द्यावेत अशी आमची नम्र विनंती आहे की जेणेकरून Rahul Gandhi यांच्या रक्तामध्ये जो खालावत चाललेला देशभक्तीचा टक्का आहे तो थोडा थोडा सुधारेल, थोडा वर येईल. ट्रम्प यांनी जी काय बडबड केली आणि Rahul Gandhi यांनी नंतर त्याची जी काही री ओढली त्याचं उत्तर कोणा भारतीय नेत्याला देण्याची गरजच पडली नाही. ते उत्तर परस्पर I am एफने देऊन टाकलं. I am एफने दिलेलं हे उत्तर म्हणजे या दोन्ही नेत्यांना लावलेली सणसणीत चपराक आहे. कारण आकडे कायम खरं बोलत असतात, आकडे कधी खोटे बोलत नाहीत. I am एफने आकडे फेकलेले आहेत आणि हे आकडे भारतीयांनी Rahul Gandhi यांच्या तोंडावर फेकून मारण्याची गरज आहे, जेणेकरून त्यांना वास्तवाची जाणीव होईल, त्यांच्या लक्षात येईल की भारत ही जगातली सगळ्यात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे, भारत प्रगतीच्या पथावर पुढे चालतोय. कारण या देशामध्ये यू पी एचं सरकार नाही आहे, कारण या देशामध्ये लुटारू नेते नाही आहेत, कारण या देशामध्ये एका परिवाराचं शासन नाही आहे. नरेंद्र मोदी यांच्यासारखा नेता या देशाचा गाडा हाकतोय. त्यामुळे Rahul Gandhi तुम्ही चिंता करू नका, या देशाचं अर्थकारण मजबूत आहे आणि ते वेगाने आगेकूच करत राहणार. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.